आम्ही शिपोसकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मंडळी, आज आपण आलो आहे दाभोळे सोनारवाडीमध्ये. क्रिकेटच्या Turnament आहेत. cricket Turnament आपण इकडे पर्याय बसलो आहे आम्ही. हे बघा, हे आपले कोकणकर शाहीद यूट्यूबर आहेत. हे इकडे बसले, जागा नाही, सावली आहे म्हणून इकडे बसला आहे. म्हणा थोडंसं मॅचची झलक दाखवतो. ए भाऊ, साईड रे, साईड साईड. मंडळी, इकडे मॅच चालू आहे. इकडं
व्हिडिओ करत नाही बालबोडा.
एक गप रे. सुंदर असा रोमांचक असा सामना आपल्याला पाहायला मिळतोय.
आपले बघ ना चांगले.
हे आपले आज कोच आहेत, हे बघा बंडू भाई. हे म्हणून सांगतो, या कोचचं कोणी ऐकू नका. हे अशीच आहे ना विकेट घातला होती गाईज, त्याच्यामुळे आता काय बोलू शकत नाही तो पुढे.
मागवले होते.
स्कोर किती झाला?
72.
मंडळी, 38 रनची आव्हान दिली आहे. आव्हान आहे समोरच्या टीमला.
पैसा कशाला घालवला चक मारायला?
एका चेंडूवर 3 धावा. नो चेंडू होता. पुन्हा एकदा त्या दरम्यान केला चेंडू. वा, काय स्ट्रोक मात्र गोल या ठिकाणी. बॅट्समन काय स्ट्रोक खेळतो, लाजवाब बॅटिंग आपल्याला पाहायला मिळते. आणि पाहता पाहता या ठिकाणी दुसरी धाव पूर्ण होते. धावसंख्या जाऊन पोहोचते 5 धावा, 6 धावा, माफ करा.
नाही बाबा.
काय नाही करताय.
येतो, एक धाव पूर्ण होते. नो चेंडूवर हा स्ट्रोक होता. पाहता पाहता 2 धावा म्हणजेच 3 धावा, 3 धावा एक्स्ट्रा जोडल्या जाते. स्कोर काढला आणि धावसंख्या जाऊन पोहोचत पहिल्या षटक प्रगतीपथावर असताना 9 धावा.
कॅच नाही.
काय लाजवाब स्ट्रोक, परंतु सुंदर अशी फिल्डिंग आपल्याला पाहायला मिळाली या ठिकाणी क्षेत्ररक्षकाकडून आपल्या संघासाठी. मात्र खेळाडू एक एक धाव किती महत्वाचे असते मित्रांनो.
हे जाम लोकांचे
cricket विश्वामध्ये तुम्हाला माहिती असेल, लाजवाब स्ट्रोक. चेंडू पुन्हा एकदा एका धाव मात्र समाधान मानावं लागेल. धावसंख्या स्कोर करण्यात जाऊन धावसंख्या झाली ते परेशला समर्पण. सुंदर अशी गोलंदाजी.
सुंदर अशी गोलंदाजी करतो अल्केश.
Batting batting.
Bye bye bye, दौड दौड दौड, बाय बाय बाय.
आणि तिसऱ्या धावाचा कॉल आहे इथं. पाहता पाहता तिसरी धाव पूर्ण होते. धावसंख्या स्कोर काढला
15, एक डॉट काढायला पाहिजे.
धावसंख्या झाली तर 15.
बॉलिंग रे ब्रदर.
नाही, मशीन बंद आहे, उद्या घेणार आहे.
चेंडूमध्ये खेळायचा प्रयत्न. लेफ्ट हँड बॅट्समन सुंदर पद्धतीने बॅटिंग करतोय. आपल्या संघासाठी एक एक धाव महत्वाचे आहे, त्याला माहित आहे.
ह्याचा मोबाईल घे ना, तुझ्या ह्याच्यात. काय रे, मार खाणार आहे इथं.
आहे धावजेश्वर आणि या संघासाठी 12 चेंडूमध्ये 19 धावा करण्याचा प्रयत्न. हलक्या हाताने खेळला, एक धाव होते पूर्ण. एका धाव मात्र
खाली गेला बॉल.
मला वाटतं या ठिकाणी दुसरी धाव आले ते परंतु एका धावेवर समाधान का मानावं लागलं ते आता यांना सज्ज आहे ना, त्याच्या बॅटिंगच्या दरम्यान आपल्याला समजणार आहे.
साई तुला आधी सांगत जा रे.
युट्यूबर
त्या बॅटिंगमध्ये तेवढं कौशल्य आहे, त्या बॅटिंगमध्ये तेवढी कुवत आहे, चौकार षटकार मारायची ते आपल्याला पाहायचं.
हे मंदार, पकड, एकच दे.
छोटा शॉट म्हणावा लागेल, परंतु एका धाव समाधान म्हणजे दोन या ठिकाणी दोन धावा स्कोर करला.
मी आला थ्रू टाकणार.
काय नाही, चांगला लागला बाबा, गुड ट्राय.
माझ्या वर्गात.
वाकड्या तिकडे काय
इज्जत काढतायत.
काय?
चौका, चौका.
सुंदरसा फटका मारलेला आहे आणि षटकार आहे.
षटकार. सहा धावा आपल्या संघासाठी. मी मगाशी सांगितलं, सिंगल धाव का काढली, कारण की तेवढी क्षमता, तेवढी कुवत या बॅट्समन कडे आहे की I can hit, मैं कर सकता हूँ. एक धाव मात्र समाधान मानावं लागलं. पण मला माहित आहे की माझ्याकडे तेवढी क्षमता आहे, तेवढी कुवत आहे. असतो ना बॅट्समनकडे, तेव्हा तो बॅट्समन मात्र ही भूमिका घेत असतो. चेंडू जातो पाहायचंय, दन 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 दन.
सिक्स, कॅच होती.
त्यांचा हाताने धावा संघ प्रेझेंटेशन बॉक्समध्ये चेंडू येणार होता, सहा धावा. वो देखा जलवा इस बॅट्समन का. पहले उसके पहले गेंद में षटकार, उसके बाद सिंगल, उसके बाद और एक षटकार. हलक्या हाताने खेळा, चेंडू जातो ऑन साईडला.
भाई की मोमेंट ही नहीं है.
क्या था ये? भाई, ये सैमसंग.
एक धाव बॅटिंग नाणीच्या संघाला.
आई सावर फोन का गांड मारी आई सावर.
एक धाव, स्कोर लेवल झालाय.
हा मारा तुम्ही.
आहे.